नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्याचसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला दररोज एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय असणार आहे जाहिरात, पदे कोणते असणार आहेत, एकूण जागा किती असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहेत, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी भरती असणार आहे हे गट क आणि गट ड या संवर्गातील पदांसाठी ही भरती असणार आहे. त्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्जाला सुरुवात झाली आहे. ऑनलाईन अर्जाला सुरुवात मित्रांनो 2 जुलै 2025 पासून झालेली आहे. शेवटची जी तारीख असणार मित्रांनो 1/8/2025 ही शेवटची अर्जाची तारीख असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने यामध्ये अर्ज करायचा आहे. यामध्ये पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे पहारेकरी म्हणजे वॉचमॅन या पदासाठी भरती असणार आहे. एकूण ज्या जागा असणार आहे ते असणार आहे 62. त्याचबरोबर पे स्केल तुम्हाला पगार असणार आहे 15,000पासून 47,600 इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर इथे कॅटेगरीनुसार पदांचे विश्लेषण दिले आहे, ते तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. ही जी PDF असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो किंवा त्यांची ही जी असणार आहे ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, ही वेबसाईटसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल करून देतो. तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ही PDF download करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर पदाचे नाव, दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे मजूर, त्याचबरोबर गुराखी, परिचर, दोगदा, त्याचबरोबर पशुधन परिचर, पुस्तकवाहक, फराश असे इत्यादी काम, त्याचबरोबर सफाई कामगार इत्यादी पदांसाठी ही भरती असणार आहे. एकूण ज्या जागा असणार आहेत 307 या जागा यामध्ये असणार आहे. पे स्केल बघा 15,000पासून 47,600 इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेले आहे, तुम्ही सविस्तर एकदा PDFमध्ये बघून घ्या. आता आपण बघू यासाठी पात्रता काय लागणार आहे, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. पहिलं जे मित्रांनो पद आहे पहारेकरी, त्या पदासाठी शैक्षणिक अर्हता बघा इयत्ता 7वी उत्तीर्ण. यामध्ये फक्त तुम्ही 7वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. सदृढ प्रकृती असणारा म्हणजे तुम्ही शारीरिक फिजिकली फिट पाहिजे आणि तुम्ही 7वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. माजी सैनिक जर कोणी असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. मात्र जर तुम्ही सामान्य नागरिक असाल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, परीक्षा पद्धत बघा 60 गुणांची व्यावसायिक चाचणी यामध्ये असणार आहे आणि 40 गुणांची तुमची शारीरिक क्षमता चाचणी यामध्ये असणार आहे. म्हणजे टोटल तुमची 100 गुणांची यामध्ये चाचणी असणार आहे आणि त्या 100 गुणाद्वारे तुमचं निवड यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद असणार आहे मित्रांनो ते असणार आहे मजूर. या पदासाठी इयत्ता चौथी उत्तीर्ण म्हणजे फक्त तुम्हाला जर चौथी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य, जर तुम्हाला या क्षेत्रातील काही अनुभव असेल, तुम्ही याआधी कुठे काम केले असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर 60 गुणांची व्यावसायिक चाचणी यामध्ये तुमची होणार आहे आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता यामध्ये होणार आहे, त्याद्वारे तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर यासाठी वयोमर्यादा किती लागणार आहे ते आता बघूया. वयोमर्यादेबद्दल माहिती दिली आहे, कमीत कमी 18 वर्ष असणे तुमचे कंपल्सरी असणार आहे.
अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 38 वर्ष, त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 43 वर्ष ही वयोमर्यादा असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज कुठे करायचा? अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाचा जो काही नमुना असणार आहे त्यांनी याच PDFमध्ये खाली प्रोव्हाइड केला आहे. तो नमुनासुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. त्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घेऊन ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. ही असणारी ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला तो नमुना मिळून जाईल. तो नमुना तुम्हाला कुठे सबमिट करायचा आहे, इथे बघा, हा जो असणारे ऑफिशियल ॲड्रेस त्यांनी मेन्शन केला आहे. या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज सबमिट करायचा आहे. अर्जासोबतच तुम्हाला मित्रांनो पेमेंटचा जो काही डिमांड ड्राफ्ट असणार आहे, DD, तो बनवायचा आहे आणि या नावानेच तुम्हाला पेमेंटचा ड्राफ्ट बनवायचा आहे आणि तो अर्जासोबत अटॅच करून तुम्हाला तिथे पाठवायचा आहे. त्याचबरोबर तुमचे क्वालिफिकेशनचे म्हणजे शैक्षणिक अर्हतेचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सुद्धा तुम्हाला या अर्जासोबत पाठवायचे आहेत. त्याचबरोबर यासाठी फी किती असणार आहे ते आता बघूया. अर्जासाठी फी मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये शुल्क अर्जाची फी असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये फी इथे असणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया अर्जाचा नमुना काय असणार आहे. इथे असणारे अर्जाचा नमुना, हा असणारे अर्जाचा नमुना, याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. अर्जाचा नमुना सविस्तर वाचा, त्यानंतर अर्जाच्या नमुन्याला सविस्तर फिल करा आणि हाच अर्जाचा नमुना तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने वर सांगितलेल्या ॲड्रेसवरती सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, त्यामुळे तुम्हाला दररोज बेसिसवरती एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. अशा प्रकारे ही जाहिरात मित्रांनो आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. ह्या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.